Oh my God.
Oh my God. Oh my God. Oh my God. Oh my God.
बाबा, याच्यात काय आहे बघूया.
तेच बघायचं, पुस्तक आहे. काय आहे?
पुस्तक, पुस्तक.
थांबा.
बघ. बघ बघ, पुस्तक आहे बघ. नाही, बघूया ह्याच्यात काय आहे.
थांबा.
पुस्तक बाबू, पुस्तक उडवायचं.
वाव, काय?
पुस्तक.
पुस्तक. हा, आता हे पुस्तक असं ठेवा. थांबा, मागे सरका.
बाबा, हे माझ्या व्हाईट कलर.
थांब की.
हॅमलेट आणले बी.
थांब की. थांबा, थांबा, थांबा. मागे सरका, अजून मागे सरका, अजून मागे सरका, अजून मागे सरका.
वाला पाहिजे.
अजून मागे सरका, अजून मागे सरकायचं.
वो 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 अरे तुम्ही काढ गुल काढ तुम्ही.
पहिला जॅगवारच काढला. महाराष्ट्रात बिबटे लय झाले ते.
Oh no, my God!
Oh my God. मोठं पुस्तक. येस.
त्यानं पैशाचंच घेतलं पुस्तक पहिला.
थांबा आता, थांबा, एक साईड लावा. आता काय करायचं आपण? व्यवस्थित लावायची पुस्तकं. आता काढू नको ते, थांबा.
महायुग मधलं काढलं त्यानं.
थांबा, थांबा. इथं ठेवायचं. पाठीमाग सरक जरा गुरु, पाठीमाग सरक. हे इथं ठेवायचं, हे इथं ठेवायचं, हे इथं ठेवायचं, हे इथं ठेवायचं, हे इथं ठेवायचं. थांबा, थांबा, जरा जरा थांबा. माग सरका. No, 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 stop, stop, stop.
Hamlet.
हे इथं ठेवायचं आणि हे इकडे ठेवा.
जरा जरा.
हा, थांबा, फोटो काढण्याचा, फोटो काढायचा आहे. फोटो काढायचा आधी काय करायचं आहे?
फोटो.
फोटो काढायचा आहे, हा.
ते महायुग मधलं होतं त्याचं.
असू दे.
थांब विरू, थांब विरू, थांब. ते वर ठेवा की वर, तिकडं तिकडं महायुगच्या वर ठेवा की.
इथं.
स्पेस आहे की तिथं, हां.
हा. चला.
फोटो काढू बी.
फोटो काढ, शूट कर, फोटो काढ.